सांगाल चालू झालं की नागपूर जिल्ह्यामध्ये पारशिवनी पंचायत समिती, या पारशिव पारशिवनी पंचायत समितीमध्ये एक घाटरोहना नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये जे शालेय पोषण आहार जो येतो, जो लहान विद्यार्थ्यांना दिला जातो, त्या शालेय पोषण आहारामध्ये चिमणी सापडली. आणि अशा पद्धतीनं जर लहान मुलांच्या आहारामध्ये जर अशा पद्धतीच्या घटना घडत असतील आणि या संपूर्ण अशा घटनेकडे जर शासनाचं दुर्लक्ष असेल ते अतिशय हे गंभीर म्हणजे अतिशय महत्त्वाचा विषय हा. या अशा गोष्टीकडे शासनाने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण की हा लहान मुलांना पोषण देणारी ही योजना आहे आणि अशा पद्धतीनं इतकी मोठी चूक जर अशा या योजनेमध्ये होत असेल तर हा लहान मुलांच्या आरोग्याशी राज्य शासन खेळत आहे असा माझा आरोप आहे आणि म्हणून राज्य शासनाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर अधिवेशन आजपासून सुरुवात झालं. राज्यामध्ये ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात ड्रगच्या घटना घडत आहेत, पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं व्हिडिओ बाहेर येत आहेत, बारमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं खुलेआम तिथं ड्रगची विक्री होते आहे. पुणे शहर हे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि अशा या शहरामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणात घटना घडत असतील यामध्ये शासनाने आणि प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर हिट अँड रनच्या सुद्धा अनेक घटना नागपूर शहरामध्ये चार घटना झाल्या हिट अँड रनच्या, पुणे शहरामध्ये सुद्धा झाली आणि या घटना काहीतरी यामध्ये जे मेन आरोपी आहे त्यांना सुद्धा नागपूरमध्ये संरक्षण देण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यमातून झालं, पुण्यामध्ये सुद्धा संरक्षण देण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यम माध्यमातून झालं. त्याच्यामुळे या हिट अँड रन ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये घटना होत आहेत, म्हणजे हा मर्डर करण्याचा, खून करण्याचा नवीन पर्याय त्यानिमित्तानं लोकांनी काढलं की काय, अशा पद्धतीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. होम डिपार्टमेंटनी, देवेंद्र फडणवीसनी या सर्व गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. हा प्रश्न आम्ही उद्या हाऊसमध्ये मांडणार आहे आणि या बाबतीत राज्य शासनाला आम्ही त्या जाब विचारणार आहे.
जिस तरीके से महाराष्ट्र में गृह मंत्रालय को लेकर तमाम सारे सवाल उठ रहे हैं, हैं ड्रग्स को लेकर के और अलग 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 इश्यूज क्रिएट हो रहे हैं, आप कैसे मुद्दा रखेंगे और विपक्ष कैसे देखेंगे?
ऐसा है कि होम डिपार्टमेंट को लेके, देवेंद्र फडणवीस के कारभार को लेके जिस प्रकार के सवाल महाराष्ट्र में खड़े किए जाते हैं, खास करके पुणे में जो ड्रग का रैकेट वहाँ पे जो ललित पाटिल का छः आठ महीने पहले हुआ था, उसके बाद से हम लगातार आवाज़ उठा रहे हैं कि ये ड्रग जो माफिया है महाराष्ट्र में, उसके ऊपर पाबंदी लाना चाहिए, उनके ऊपर बंदी लाना चाहिए। लेकिन जिस प्रकार से पुणे शहर में जो वीडियो सामने आए कि वहाँ पे बार में ड्रग का वहाँ पे वहाँ पे बिक्री होती है, बार में बिक्री होती है, इस प्रकार से खुलेआम वीडियो वहाँ पे सामने आ रहे जिसमें ड्रग का बड़ी बड़े पैमाने पे वहाँ पे वहाँ पे सेल होता है, बिक्री होती है। इसके ऊपर राज्य शासन ने ख्याल देना चाहिए। और उसी प्रकार जो हिट एंड रन की घटनाएं पूरे महाराष्ट्र में घट रही है, नागपुर में तीन चार घटनाएं हिट एंड रन की हुई, पुणे में हिट एंड रन की घटनाएं हुई, और उसमें खास बात यह है कि राज्य शासन के तरफ से जो हिट एंड रन के जो दोषी थे उनको संरक्षण देने का काम हमारे नागपुर में हुआ और पुणे में हुआ। मुझे समझता नहीं है कि हिट एंड रन में जो भी दोषी है उसके ऊपर राज्य शासन ने कड़ी कार्रवाई करना चाहिए, होम डिपार्टमेंट ने कड़ी कार्रवाई इसमें करना चाहिए। ये हमारी मांग है और ये मुद्दा हम विधानसभा में कल उठाएंगे।
सर, महाराष्ट्रातील खेळाडू.